मित्रांनो नमस्कार. आपण पूर्वी ठरवल्याप्रमाणे स्पर्शाने तुझ्या हा जो माझा काव्यसंग्रह आहे, या नव्या काव्यसंग्रहातील काही कविता यापूर्वी मी आपल्यासमोर सादर केलेल्या आहेत. त्यातलीच एक छोटीशी कविता, ज्या कवितेचंच नाव आहे कविता. कविता असते काय? कविता असते काय? कविता असते शब्दांची आराधना. कविता असते आराधना शब्दांची. कविता असते संवेदना कवीची. कविता असते काय? कविता असते आराधना शब्दांची. कविता असते संवेदना कवीची. कविता असते उर्मी जगण्याची आणि जगवण्याची. कविता असते उर्मी जगण्याची आणि जगवण्याची. कविता असते खूण माणूसपणाची. कविता असते खूण माणूसपणाची. कविता असते शक्ती जगण्याची. कविता असते शक्ती जगण्याची. कविता असते विश्वव्यापक प्रेमाची. कविता असते विश्वव्यापक प्रेमाची. कविता नसते जीवनात अशी जागाच नसते. कविता नसते जीवनात अशी जागाच नसते. कविता असते प्रेमाचे प्रतीक. कविता असते प्रेमाचे प्रतीक आणि संगीत पूर्ण आयुष्य सामावण्यासाठी. कविता असते प्रतीक प्रेमाचे आणि संगीत पूर्ण आयुष्य सामावण्यासाठी. कविता असते आधार. कविता असते आधार संकटांशी सामना करण्यासाठी. कविता असते आधार संकटांशी सामना करण्यासाठी. कविता असते आशेचा नंदादीप. कविता असते आशेचा नंदादीप पाऊल पुढे टाकण्यासाठी. कविता असते आशेचा नंदादीप पाऊल पुढे टाकण्यासाठी. कविता असते काय? कविता असते काय? कविता असते शब्दांची आराधना. कविता असते शब्दांची आराधना. कविता असते संवेदना कवीची. कविता असते संवेदना कवीची. धन्यवाद रसिक मित्रांनो.